राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP goat farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे सिद्धार्थ पवार. तुम्ही बघितल्याप्रमाणे चरायला सोडल्याचे अनेक फायदे असतात, पण मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्त आता मुद्दे तर भरपूर आहेत, पण मी असं म्हणणार नाही शेळी 12 प्रकारचा चारा खाते, कारण शेळी 12पेक्षा जास्तही खाऊ शकते, कमीही खाऊ शकते. शेळी ही निश्चितच 12 प्रकारचा वनस्पती चारा खाणारी जात आहे. आपण शेळीला जेव्हा पण भेटन तेव्हा वेळ भेटन त्यावेळेस चारायला सोडलं पाहिजे. कारण आता तुम्ही बघू शकता, सरकी आहे, काँग्रेस आहे, दुसरं काही गवत असू शकतं, तुरीची झाडं असू शकतात. इथं बघा, आपल्या बाजूला तिथं शेजारच्या रानात ज्वारीचं रान मोकळं झालेलं आहे. त्या रानात पाला पाचोळा, उरले सुरले कणसं जे पडले असतात, जे लहान ज्वारी असते ती काढण्यात येत नाही हाताने, ती असं काही पण खाऊ शकतात ना. असं नाही की हा काय खाते ना बाबा आता यार मोकळ्या रानात, काही पण असते. आपण मोकळ्या सोडण्याचे असे फायदे असतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा चारा भेटू शकतो. आपलाही जो घरी आपण जो चारा साठवून ठेवलेला असतो, टरबूज म्हणा, हरभरा भूस म्हणा, कडबा, ते आपला वायाला जात नाही ना. आपण पुढं पावसाळ्यासाठी ते साठवून ठेवू शकतो, त्यामुळं आपला तो पण फायदा होऊ शकतो. फिरून आल्यानंतर, एवढं फिरून आल्यानंतर काय होतं, आता एवढ्या प्रकारचा चारा खाल्ल्यामुळे शेळी आले की भरपूर पाणी पिते, आणि शेळीने भरपूर पाणी पिलं की आपला फायदा असा होतो की आपली शेळी गाभडत नाही. आणि शेळी नाही गाभडली का मग आपलं भरपूर फायदा होतो ना. जे आपलं नुकसान होणार, एक शेळी जरी गाभडली तर साधारण आपलं एक 10 ते 15 हजार रुपये नुकसान असते. परत तिला माजाव येणं, भरवणं, परत 5 महिने टाईम भरणं, ते आपलं भरपूर नुकसान होऊन जातो ना. त्याच्यामुळं जेव्हा पण तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्ही शेळी चारायला नेली पाहिजे. चारायला नेल्यामुळे जेवढं आपलं शेडमध्ये आपण टाकतो चारा, त्यापेक्षा दुप्पट पटीने शेळी बाहेर चारायला नेल्यावर चारा खाते. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जेव्हा पण टाईम भेटेल त्यावेळेस शेळी चारायला नेत जा. हे बघा, आपल्या शेळ्या किती आवडीने चारा खातात. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.